वाल्मिकी कराड हे नाव सध्या राज्याच्या राजकारणात मोठ्या चर्चेत आहे. पण या चर्चेत आणखी एक मोठं नाव जोडलं जातं, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडेंच्या निकटवर्ती असलेले
त्या माणसाच्या रक्त अंगात तीन लिटर रक्त असतं, ते तिन्ही लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले.
या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी, लगेच हॉकी स्टिक, रॉड, फायटर, काय काय सत्तूर फत्तूर काय काय वापरतात हे लोक माहीत नाही अध्यक्ष.
वाल्मिकी कराड यांच्यावर SantoshDeshmukh हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप झाला आहे आणि यामुळे धनंजय मुंडे यांचं राजकीय अस्तित्व संकटात सापडलं आहे. तर खरंच वाल्मिकी कराड यांच्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचा राजकीय प्रवास थांबणार का, किंवा विरोधकांचा डाव त्यांना बीडच्या राजकारणातून बाहेर टाकणारा आहे का? तर जाणून घेऊया डिटेलमध्ये. बीड जिल्ह्यात एक शांत असलेला परिसर अचानक गोळीबाराच्या आवाजाने हादरला. संतोष देशमुख एका सामान्य माणसाचे नाव असलेल्या या व्यक्तीला भर दिवसा त्याच्या गाडीवर गोळ्या झाडून ठार मारण्यात आले. हा प्रकार घडला तेव्हा स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने केवळ एक गुन्हा नव्हे तर राजकीय वादळ उभे केले आहे. या प्रकरणात नाव येते वाल्मिकी कराड यांचे, जे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती मानले जातात. वाल्मिकी कराड यांच्यावर आरोप आहे की त्यांनी या हत्येचा कट रचला होता. पण यामागे कारण काय? काही अहवाल असे सुचवतात की ही हत्या राजकीय वर्चस्वासाठी केली गेली, तर काही याला वैयक्तिक वैर समजतात. वाल्मिकी कराड यांचा मंत्री मुंडेंशी असलेला निकटचा संबंध या प्रकरणाला अधिक गडद करतो. धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यातील एक ताकदवान नेते आहे. त्यांच्यावर या प्रकरणाचा मोठा परिणाम होत आहे. विरोधक त्यांच्यावर आरोप करत आहेत की त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना रोखलं नाही. ही हत्याकांड त्यांच्या राजकीय यंत्रणेला कलंक लावणारे ठरले आहे. काही विरोधक थेट म्हणत आहेत की जर मंत्री स्वतःच्या लोकांना वळवू शकत नसतील तर ते जिल्ह्याचे नेतृत्व कसे करतील? गुन्ह्याच्या ठिकाणी सापडलेल्या पुराव्यावर पोलिसांनी तपासाला वेग दिला आहे. वाल्मिकी कराड यांच्याशी संबंधित काही संभाषणे पोलिसांच्या हाती लागली आहे, ज्यात हत्येचा कट रचलेला संशय आहे. पण हे पुरावे खरे आहेत का, की त्यांना राजकीय दबावाखाली पुढे टाकले जात आहे? तपास अधिकारी सध्या या सगळ्यांचा छडा लावत आहे. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यात राजकीय अस्थिरता वाढली आहे. सामान्य नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे, ही हत्या वैयक्तिक वैरातून झाली का, की यामागे मोठा राजकीय कट आहे? स्थानिक नेत्यांच्या वागण्यामुळे सामान्य जनतेला विश्वास कमी होतोय आणि या घटनेने जिल्ह्याच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह उभे केलं आहे. धनंजय मुंडे यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्ट केले की या प्रकरणाशी माझा किंवा माझ्या सहकाऱ्यांचा कोणताही संबंध नाही. पोलीस तपासात सत्य बाहेर येईल.
पण विरोधकांच्या आक्रमक पवित्र्यामुळे सतत दबावाचा सामना करावा लागत आहे. त्यांचा हा बचाव लोकांमध्ये किती विश्वासार्ह ठरेल हे वेळच सांगेल. हा प्रकार दाखवतो की राजकारणातील सत्ता संघर्ष कधीकधी किती भयंकर रूप धारण करू शकतो. गुन्हेगारी आणि राजकारण यांच्यातील संबंध तुटेपर्यंत अशा घटनांचा अंत होणे कठीण वाटते. सामान्य माणसाने मात्र यावर विचार करायला हवा की त्यांच्या नेत्याची प्राथमिकता काय आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण फक्त एक गुन्हा नसून राजकीय वादळ उभे करणारी घटना ठरली आहे. या प्रकरणाचा शेवट काय होईल, तुम्हाला काय वाटते? कमेंट करून आम्हाला कळवा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.